नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की संयुक्त संख्या नेमक्या कोणत्या कोणत्या असतात आणि संयुक्त संख्या म्हणजे काय ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा, आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की मूळ संख्या म्हणजे काय आणि मूळ संख्या नेमक्या कोणत्या कोणत्या आहेत. तर हे आपण 1 ते 100 पर्यंत पाहणार आहोत. 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या कोणत्या आणि 1 ते 100 पर्यंतच्या संयुक्त संख्या कोणत्या ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, मूळ संख्या आपण अगोदर पाहूया. मूळ संख्या म्हणजे काय, तर ज्या संख्येला 1 ने आणि त्या संख्येने भाग जातो तर त्या संख्येला आपण मूळ संख्या असं म्हणतो. आणि संयुक्त संख्या म्हणजे काय, की ज्या संख्येचे 2 पेक्षा जास्त विभाजक असतात त्या संख्येला आपण संयुक्त संख्या असे म्हणतो. तर बघा, मूळ संख्या सोडून ज्या उरलेल्या बाकीच्या संख्या आहेत त्या संख्यांना आपण म्हणतो संयुक्त संख्या. तर आता बघा, मूळ संख्या एकूण 25 आहेत, 1 ते 100 पर्यंत मूळ संख्या एकूण 25 आहेत. आणि मग ज्या उरलेल्या संख्या आहेत, आता यामध्ये 1 आहे तर 1 आपण घेतलेला नाहीये, कारण 1 ही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाहीये, त्यामुळे 1 आपण काही घ्यायचं नाहीये. मग 1 सोडून मूळ संख्या 25 आहेत आणि बाकीच्या ज्या 74 संख्या आहेत त्या संख्या आहेत संयुक्त संख्या. तर त्या संख्या कोणत्या आपण ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करत चला व्हिडिओला. आता आपण व्हिडिओकडे वळूया. बघा, आता आपण बघू अगोदर मूळ संख्या कोणत्या कोणत्या आहेत. 1 ते 10 पर्यंत बघा, 2, 3, 5, 7 या मूळ संख्या आहेत, कारण या संख्यांना फक्त 1 ने आणि त्याच संख्येने भाग जातो. या संख्यांना बाकीच्या कोणत्याही संख्यांनी भाग जात नाही. आता बघा, 11 ते 20 मध्ये 11, 13, 17 आणि 19 या मूळ संख्या आहेत. 21 ते 30 मध्ये 23 आणि 29 या मूळ संख्या आहेत. 31 ते 40 मध्ये 31 आणि 37 या मूळ संख्या आहेत. 41 ते 50 मध्ये 41, 43 आणि 47 या मूळ संख्या आहेत. 51 ते 60 मध्ये 53 आणि 59 या मूळ संख्या आहेत. त्यानंतर बघा, 61 ते 70 मध्ये 61 आणि 67 या मूळ संख्या आहेत. 71 ते 80 मध्ये 71, 73 आणि 79 या मूळ संख्या आहेत. 81 ते 90 मध्ये 83 आणि 89 या मूळ संख्या आहेत. आणि 91 ते 100 मध्ये 97 ही एकमेव मूळ संख्या आहे. तर अशा प्रकारे आपण 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या बघितल्या. आता या संख्या सोडून बाकीच्या ज्या संख्या आहेत त्या सगळ्या संयुक्त संख्या आहेत. बघा, जर तुमच्याकडे हा चार्ट नसेल तर तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता की मूळ संख्या कोणत्या कोणत्या आहेत.
तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता. आता बघा, आपण इकडे बघू की संयुक्त संख्या कोणत्या कोणत्या आहेत. आता बघा, इथं एक तर आपण घ्यायचं नाहीये, कारण एक ही संख्या संयुक्तही नाही आणि मूळही नाही. 2 नंतर 3 आहे, 4 घेतलेलं नाहीये, 4. त्यानंतर 5 आहे, 6 नाहीये, 6 घेऊ. 7 नंतर 8 घेतलेला नाहीये, 9 घेतलेला नाहीये, 10 घेतलेला नाहीये, तर 11 आहे. 11 नंतर 12 नाहीये, 12 आपण घेऊया. परत बघा 13 आहे, 14 नाही, 15 नाहीये, 16 पण नाहीये, 17 आहे, 18 नाहीये, 19 आहे, 20 नाहीये, 21 पण नाहीये, 22 पण नाहीये, 23 आहे. 23 नंतर 24 नाही, 25 पण नाहीये, 26 नाही, 27 पण नाही, 28 पण नाही. इथं 29 घेतलेला आहे. 29 नंतर 30 घेतलेला नाहीये, 31 आहे. 31 नंतर 32 घेतलेलं नाहीये, 33 घेतलेलं नाहीये, 34, 35, 36, इकडं घेतलेली आहे संख्या 37, 38 नाहीये, 39 नाहीये, 40 नाहीये. त्यानंतर बघा 41 आहे, 42 नाही, 43 आहे, 44 नाही, 45 पण तिथे घेतलेले नाहीये, 46 पण घेतलेले नाहीये, 47 आहे, 48 नाहीये, 49 नाहीये, 50 पण नाहीये, 51 नाहीये, 52 नाहीये, 53 आहे. त्यानंतर बघा 54, 55, 56, 57, 58, तिथे 59 आहे, 60 नाहीये, 61 आहे, 62, 63, 64, 65, 66, 67 आहे, 68 नाहीये, 69 नाहीये, 70 पण नाहीये, 71 आहे, 72 नाहीये, 73 आहे, 74 नाहीये, 75 नाहीये, 76 नाहीये, 77 नाहीये, 78 पण नाहीये, 79 आहे. त्यानंतर बघा 80 नाहीये, 81 पण नाहीये, 82 पण नाहीये, 83 आहे, 84 नाहीये, 85 नाही, 86, 87, 88, 89 आहे, 90 नाहीये. हा 90 घेतला आपण, 90 नंतर इथं डायरेक्ट 97 आहे. बाकी सगळ्या संख्या आपण लिहून काढायच्या आहेत. बघा 91, 92, 93, 94, 95, 96, 97 आहे, 98, 99 आणि 100. तर अशा प्रकारे बघा, इथं आपण मूळ संख्या सोडून बाकीच्या ज्या संख्या आहेत त्या इथं आपण लिहून काढलेल्या आहेत आणि या संख्यांना आपण म्हणतो संयुक्त संख्या. तर बघा, तुम्हाला मी एक व्हिडिओ माझा आहे की मूळ संख्या आपण शोधायच्या कशा, तर तो एक एकदम छान व्हिडिओ आहे, सोपा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला अजूनही माहित नसेल की मूळ संख्या कशा ओळखायच्या असतात तर तुम्ही तोही माझा व्हिडिओ बघून घेऊ शकता. तर आता बघा, या संख्या आपण 74 आहेत का मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62 63 64 65 66 67 68 69 70 71 72 73 74. तर अशा प्रकारे या संख्या 74 आहेत, म्हणजेच मूळ संख्या 25. त्यानंतर बघा, मूळ संख्या 25 आहेत आणि संयुक्त संख्या 74 आहे आणि एक संख्या धरून सगळ्या 100 होतात. 74 आणि 25 किती होतात? 99 होतात आणि हा एक धरून 100 होतात. तर अशा प्रकारे बघा, लक्षात ठेवा, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हे नोट डाऊन करून घेऊ शकता किंवा त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही मारून घेऊ शकता की मूळ संख्या कोणत्या आणि संयुक्त संख्या कोणत्या. तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता की मूळ संख्या कोणत्या आणि संयुक्त संख्या कोणत्या. तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की 1 ते 100 पर्यंतच्या संयुक्त संख्या कोणत्या. तर बघा, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.